ही आमची राणी आणि हे राणीचं पिल्लू, याचं नाव आम्ही ठेवलं आहे सरकार.
आमचा
सरकार आता जवळपास 4.5 महिन्यांचा झाला आहे.
राणीचा काही पत्ता नाही. ते खेळायला ते माझ्या संग.
हे असं मुलांच्या संग खेळतोय.
सरकार.
असा आमचा राणीचा परिवार वाढता आहे. आत्ता सुद्धा राणी आमची जवळपास 3 महिन्याची गाभण आहे. मागच्या वेळी सिमेंट भरलं होतं, यावेळेला आपण चांगला वळू भरवला आहे, त्यामुळं येणारी पैदाससुद्धा अतिशय चांगली असेल अशा आम्हाला आशा आहे. आणि आमचा सरकारसुद्धा अतिशय चांगला तयार झाला. अजूनही तो सकाळ संध्याकाळ 1-1 लिटर दूध पितोय. राणी सुद्धा आमची दूध देते आहे.
2 लिटर दूध पितोय.
अजून दूध देते राणी, त्यामुळे त्याला दूध मिळतंय.
सरकार. सरकार.
सरकारला 2 टाइम भरडा सुद्धा द्यावा लागतोय. वैरण सुद्धा खातोय तो, कडबा कुट्टी वगैरे गवत. आणि आत्ता जरा पाऊस पडलाय आपल्या इकडं, त्यामुळं आपण आज पहिल्यांदाच राणीला फिरवायला चरवायला आणलेलं आहे.
राणी.
मुलाने आमच्या सरकारला परवाच्या कर्नाटकी बेंदूरला कसं सजवलेलं बघा.
शिंगाला मेना कलर लावला आमच्या सर. मग तुलाच नाही खायचा पिल्लू. चलो चलो या.
शनो शनो शनो. आमच्या शेताच्या, आमच्या जानीच्या, आमच्या शेताच्या. लानी रा सरकार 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 मारायला बघ त्याला.
राणी बरोबर कसा खेळतोय बघा आमचा सरकार.
सरकार सरकार राणी सरकार राणी सरकार राणी सरकार.
राणीच्या जवळ जाऊ नको ना मग, गप लांब राहा. कशी करते बघितलीच नव्हती. ए राणे.
नाही.
ए राणे, मग तू लांब जाऊन बस जा. तिकडे बस.
सरकारला.
नाही येतोय तो.